Friends, welcome back to my YouTube channel. तर आम्ही आता आलोय, अं, कुठं आलोय कीर्ती?
ए ठेवू का म्हणते?
कोणता मॉल आहे हा?
हा ना, Royal
हेरिटेज, कोणता?
Royal heritage ball.
heritage.
Roy royal heritage मॉलला आम्ही मूवी पाहायला आलोय. तर अं, कोणती मूवी कोणती मूवी आहे?
Charging point पण नाही का इथं?
नवरा माझा नवसाचा.
नवरा माझा नवसाचा टू पाहायला आलोय आम्ही हेरिटेज मॉलला. आमच्या घरापासून जे पस्तीस किलोमीटर वरती आहे, कारण की खूप कष्ट घेतले ते, कारण की कारण की सगळे थिएटर हाऊसफुल होते.
कष्ट घेतले आम्ही, कष्ट. पूर्ण हाऊसफुल होते.
पण आमच्या कीर्तीला मूवी पाहायचाच होता, म्हटलं चला
मला नाही इलाज पाहायचा होता.
आमच्या कीर्तीला मूवी पाहायचा होता. तर आम्ही मग आता पोहोचलोय मॉलला. अजून पंधरा मिनिट आहे. हे बघा, इथं मला जखम झाली होती, त्याच्यामुळं मला अ, एक आठवडा तरी ब्लॉग बनवता नाही आले. तर आजपासून पुन्हा आपले ब्लॉग <laughs> चालू आहेत. आले ते लिफ्टमध्ये. आम्ही आता आलो लिफ्ट. लय दिवस झाले ब्लॉग नाही बनवले कीर्ती, सगळं घ्यायला पाहिजे. तर फायनली आम्ही पोहोचलोय मॉलला, थिएटरमध्ये. खूपच आम्ही कष्ट घेतलेले या मॉलला येण्यासाठी.
मस्त आहे.
खूप छान आहे मॉल. नाही नाही नाही. अगं पागल, तिला कळलं नाही मी काय म्हंटले. येडी का तू?
तू काय म्हणली?
मी तिला काय, तिला कळलंच नाही मी काय म्हंटले. आपल्याला इथून जायचंय बघा, चार तीन पंचावन्नचा. एक नंबर थिएटर आहे हे, एक नंबर, खूप छान थिएटर आहे. आणि हे पहा, एवढं छान आहे ना थिएटर.
आता दहा दहा. हो हो, ओके ओके.
आमची किर मी तर झोपेतून उठून आले असं वाटतं कीर्ती. पिक्चर किती कसं वाटलं तुला मूवी?
ओके, पण
ओके ओके, एवढा पण खास नाहीये, ठीक आहे.
फर्स्ट वाला चांगला आहे आपला.
कोणता? नवरा माझा नवसाचा वन चांगला आहे, टू नाही चांगला एवढा, खूप बोर आहे. झाला असं चालू.
हे बघ, नाव आणि आडनाव.
हे बघा आमचा बंटी.
भाव पूर्ण विनोदी असं म्हणायचंय त्याला.
अच्छा, असं असं.
मजा आ रहा है। मेरा जूस कहाँ गया?
अ?
मूवी संपलाय आणि आता आम्ही निघालो इकडनं. मूवी मध्ये गणपती बाप्पाचं सगळं छान आहे, पण मूवी थोडासा ठीक आहे, म्हणजे कमेंट अगोदर नव्हते वाचायला पाहिजे बघायच्या अगोदर.
काय तू
तर आता आम्ही निघालो इकडनं
घे यांना घे. त्यांना विचार ना कसा होता पिक्चर, यांना विचार.
आणि कीर्तीला खायचं आहे. कीर्तीला तुला कोणता बर्गर खायचा आहे?
पिक्चर कसा होता विचार की.
क्या
मग कोणता
पिक्चर कसा होता तुमचा अनुभव सांगा बरं.
चांगला होता घरी.
मूवीला गेल्या गेल्या काय घडलं ते सांग.
ते तू कमेंट्स दाखवले ना म्हणून.
तर आता आम्ही आलोय, आम्ही आता चाललोय कॅम्पचा बर्गर खायला, जो खूप फेमस आहे. काय हा प्रकार, केवढी ती गर्दी.
लाईन आहे, लाईन वर वर पण लाईन आहे,
हा ना, ते तर टोकन काढण्यासाठीच गर्दी आहे.
खाली पण लाईन आहे.
म्हणजे जिन्यातून लाईन आहे, बापरे.
काय करायचं? नाही डायरेक्ट कोरेगाव पार्क.
काय करायचं जिन्यातून?
हा दोन ते
कॅम्पच्या बर्गरची गर्दी पाहून आम्ही नाही पडलोय बाहेर. आम्ही काय आता इथं बर्गर खात नाहीये गर्दीमुळं.
हा
आणि आता आम्ही
चारशे पाचशे नाही, ते म्हणजे हजाराचे आहे पार.
मन कीर्ती बोल कीर्ती, आता म्हणतील हा बोल ना त्यांना, बोल
माधुरीला बुट तिथेच घेतलेली.
नाही, ते तसे पण आज म्हणणारच.
विचार ना. आमच्या बाळानी ना हा फुगा घेतलाय, हा लाईटीचा. हा पण त्याची लाईट कस काय बंद होती?
कवर चालू राहील, चालू कवर राहील. येईन बरं का आर टी वाला करेन पावती.
हो चला. कितीला दिला त्यांनी?
इथं बस थांबली, इथं आपण थांबले, गाड्या जाईना मग.
कितीला दिला ग फुगा किती?
शंभर त्यांनी दिला तर.
कॅम्पचा बर्गर न खाता आम्ही डायरेक्ट स्टॉप घेतलाय स्पाइन रोडला आहार हॉटेलला. कॅम्पचा बर्गर न खाल्ल्यामुळं म्हटलं आता कुठंच काहीच नाही खायचं, तर डायरेक्टली आम्ही आता आलोय जेवायला. तर जेवण करणार. तर जेवण करून आम्ही निघालोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.